जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री, हा कृष्णा आणि आम्ही कुठे आलोय? कृष्णा, आजीने बघ काय बनवलंय तुझ्यासाठी, आवडती भाजी. काय बनवलंय आई?
पनीर.
पनीर. कृष्णाची पण आवडती भाजी बघा, एक नंबर दिसतोय, छान वास येतोय. बघ कृष्णा कुठे गेला? पनीर बनवलंय आज, भारी ना? मस्तपैकी पनीर बनवले रस्सावाली. इकडं शेवायची खीर, इकडं
खीर. कांद्याची भाजी.
बिनकांद्याची भाजी इकडं. आणि यांनी बनवलात आमच्यासाठी स्पेशल, thank you. इकडं काहीतरी दिसतंय, भात भारी बनवल्या यांनी बनवलेल्या शेवया आहेत आणि ह्या आम्हाला वानोळा आहेत आता लेकीला.
ही भात.
<laughs> Thank you. आणि सगळ्यात घरामध्ये माझं आवडतं स्थान देवघर. तर देवघराला बघा नैवेद्य दाखवलेला छानपैकी.
आम्ही दररोज दाखवून देऊ.
हा, आणि आई म्हणतात मी रोज दाखवते, हो की नाही कृष्णा? आज खरा खरा कृष्णा आला तुमच्या घरी.
कोणते चॅनलच्या नावाला सगळ्यांना बोल.
त्याच्या नावाची लय मोठी हिस्ट्री आहे.
आणि विशालच्या घरी आम्ही आलो तेव्हा आईने सगळा स्वयंपाक बनवलेला होता. मग आम्ही मिळून प्लेटा बनवल्या आणि मस्त एकत्र सहकुटुंब भोजनाचा आनंद घेणार.
कृष्णाला द्यायची का पण नाही.
एकदम खमंग भाजीचा वास येत होता.
तिने आणलेलं आमच्या घरची
छान पनीरची भाजी, शेवायची खीर तर खूप सुंदर झालेली होती.
बकरी एकदम गोड खात नाही.
आणि मस्त गरम गरम पोळ्या आणि भात त्याच्यावरती सगळ्यांनी मिळून ताव मारणार आहेत आम्ही आता, त्याचीच तयारी सुरू आहे.
नाही, गोड आम्ही खातो पण काही गोष्टी.
आणि नंतर मागून पुढं बसल्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी एकत्रच केलं, जसं आम्ही वडक्याला करतो.
आमचा विषय गोड पोळी खात नाही गोड.
तुम्ही
मावस बहीण 6 महिने.
करा आजी सुरू.
हा.
तुम्ही पण करा एक घास, ते मग माझा व्हिडिओ पूर्ण व्हायचा. कृष्णा, कशी झाली भाजी?
आजी, कृष्णा, कृष्णाचे पप्पा आणि कोण विशालचे पप्पा आणि मी आणि विशाल आणि आई एवढे जण मस्त बसलो आहेत अंगत पंगत.
छान झाली ना?
तिकडे भाजी टाका.
आणि आता जेवणाचा आनंद घ्यायचा आहे, आस्वाद.
कृष्णा इकडं बस.
तर थांबूया आता.
ते कांदा वाढ ना.
बसा तुम्ही पण आता जेवायला. विशालला काय घेतलं जेवायला? याला मेसचाच डबा देऊ आपण, बरोबर ना?
परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
मेस मेस.